Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पेट्रोल ओतून जाणारा इसम पोलिसांच्या ताब्यात. नाशिकच्या ठक्कर बाजार येथे घडला होता प्रकार. दिनांक 21 मार्च रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास ठक्कर बाजार बसस्टँड येथील सुलभ शौचालयाचे कामकाज पाहणारा इसम विजय इलमचंद गहलोत व त्याच्यासोबत असलेला इसम शुभम जगताप यांच्यात झालेल्या किरकोळ वादावरून शुभम जगताप याने विजय गहलोत यांच्या अंगावर पेट्रोलची पिशवी फेकून हॅप्पी होली म्हणत लायटरच्या सहाय्याने आग पेटवून विजय यास गंभीर जखमी केले. त्यावरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने आरोपी शुभम जगताप याचा शोध घेण्यास सुरुवात केली. पथकाने गोल क्लब ईदगाह मैदान नाशिक येथे सदर आरोपीचा शोध घेतला असता आरोपी नामे शुभम सतीश जगताप, राहणार खाकी आखाडा नाग चौक पंचवटी, सध्या राहणार ठक्कर बाजार नाशिक हा मिळून आल्याने त्यास शिताफीने पकडून गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने सांगितले की विजय गहलोत हा जाणून बुजून चेष्टा मस्करी करून काही एक कारण नसताना मारहाण करीत होता. मला त्या ठिकाणी राहण्यास मज्जाव करून हाकलून देत होता. त्या त्रासाला कंटाळून मी सदर गुन्हा केल्याची कबुली त्याने दिली. त्याच पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक मधुकर कड, चेतन श्रीवंत, सुदाम सांगडे, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, प्रदीप मजबे, संदीप भांडव, प्रशांत मरकड, नझीम खान पठाण, विशाल काठे, विशाल देवरे, अमोल कोष्टी, जोगेश्वर बोरसे, समाधान पवार या पथकाने कामगिरी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.